महाराष्ट्र न्यूजचे पत्रकार महेशजी उभे यांचे या ठिकाणी आगमन झालं. आपलं सुद्धा या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. शेवटचा सेमी सुटला, 8 सुटला आणि 8 मध्ये 6 गाड्यांमध्ये पुन्हा एकदा रणसंग्राम आणि पाठीमागं धुरा उडायला लागला.
सुटला,
सुंदर अशा गाड्या पळतात. आड्याल्याकडेला कुरुंगवडी, पड्याल्याकडेला रामोसवाडी, त्याच्या पड्याल सासवड, तिकडं शितोळे बंधू, तिकडं वडुतकर आणि पड्याल निंबूतकर. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारा सेमी 8 मध्ये लढत झाली.
काटा किर्र अशी लढत झाली.
पहिले 7 सेमी सुट्टे झाले आणि शेवटच्या सेमीला काय घडलं? शेवटचा सेमी या ठिकाणी डोळ्यात तेल घालून बघण्यासारखा झाला.
डोळ्याचं खरोखर या ठिकाणी पारणं पिटलं असा सेमी फायनल या मैदानातला 8 पळून आला. निकाल गेलाय कॅमेऱ्याकडे, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय सेमी 8 साठी.
सेमी फायनल 8चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 8चा निकाल आहे. तास क्रमांक 4 मधून पाली गाडी फिरंगाई माता प्रसन्न मयूर भैया शितोळे या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाली.